नमस्कार मित्रांनो, सांगली जिल्ह्याचे अनमान शान आणि चटणी भाकरीचा पैलवान म्हणजे घरणिकीचा राजा आज अ, पुन्हा एकदा अ, फायनलचा गुलाल घेतला आणि एक जबरदस्त कमबॅक राजाचं झालंय. सकाळीच कमेंटद्वारे येत होतं आज अ, अ, काकींसाठी पळणार राजा आणि आज सिद्ध करून दाखवलं राजा. काय सांगाल?
सिद्ध केलं की आज राहिले गुलालात गाडी राहिली, आपलं समाधान आहे.
हा, बर. काकींसाठी पळाला का खास आज?
नाही नाही, काकी काकी मागणं जे प्रेम करणारे ना आशीर्वाद देणारे ढिगभर माणसं आहे ते हो, त्यात काकी आली पुन्हा असं आहे ना.
हा हा, नाही पहिल्या काकी आले ना.
पहिली म्हणा नाही तर शेवटी म्हणा, पण ते समध्यात मिसळून समधीच पाहिजे ते माणसं आपल्याला.
हा, बर बर.
एक आम्ही सांभाळ करतोय म्हणून त्याच्यावर प्रेम करणारे आणि आशीर्वाद देणारी भरपूर माणसं आहे ते, त्यामुळे ती माणसं आम्हाला आपण डावलू शकत नाही.
हम्म, बर. अं, बराचसा संघर्ष सुरू आहे त्याच्या करिअर मध्ये म्हणावं लागेल. कशा पद्धतीने त्यावर मात करताय, कुणाची कुणाची साथ लागते?
कसं आहे, संघर्ष असला तरी मात करत जायचं, कारण देवा देखील हा संघर्ष तुटलेला नाही तर मग आपण माणसं आहे, आपल्याला येणारच आहे ना.
हा,
त्यामुळं आपण तसंच आपलं ढकलं जायचं.
साथ मिळते का कुणाची आता सध्या?
मिळायची कोणाची कोणाची नाही मिळायची, थोडंफार इकडे तिकडे राहतच होते.
हा, बर, होत आहेत त्या गोष्टी. अं, सध्या भरपूर अं, आज जिद्दी बैल आहे म्हणावं लागेल. आज आज ती जिद्द दाखवली त्याने पळाच्या मार्फत.
कारण त्याच पहिल्यापासून तो जिद्दी आहे, तो का आत्ताच आहे असं नाही किंवा आजच आहे असं.
हा हा
हार झाली तरी सुद्धा तो कधी असं आम्हाला सुद्धा वाईट वाटत नाही, कारण आज हार झाली उद्या तो जिंकल ह्या बा भावनेनं आम्ही राहतो नेहमी.
हा, बर. दिवस प्रतीक्षा करत होता,
नाही पाच सहा मैदान झाले
पाच सहा मैदान झाली. किती सा- साधारणतः किती दिवस झाले?
त्याने पंचवीस तीस दिवस केला असेल, एक महिना.
म्हणजे साधारणतः महिना, एक महिना गेला. बरं. त्यावेळेस अं, आता अं, आर्थिक बाजूकडे वळूयात आपण. आता घरातल्या सर्व गोष्टी झाल्या, तुम्ही म्हणलं तसं बऱ्यापैकी राजाच्या जीवावरच सर्व काही चालू आहे. परत शेती वगैरे व्यवसाय, त्याविषयी काय सांगाल?
काय नाही, हाय व्यवस्थित चालतं आपलं, आपलं काय नाही असं म्हणजे नडत नाही आपण.
हा हा,
आर्थिक बाजू म्हणा कुठलीही बाजू घ्या तुम्ही, आपली परिस्थिती हाय तशीच राहणार आहे आणि हाय तसंच आपण टिकून राहणार आहे.
हम्म हम्म, बर
दादा, पावसाळ्यामध्ये आपला राजा कमी येतो आणि उन्हाळ्यात स्पीड भरपूर दाखवतो, काय वैशिष्ट्य आहे?
कारण कसं आहे, खिल्लार जनावरांची ती एक वैशिष्ट्य आहे. पावसाळ्यात जरा थोडे फरक पडतो आणि उन्हाळा लागलं का ते पेटतच.
आता सध्या चालू होते की राजा खूप रिवर्स आलाय आणि राजाला बैल भेटत नाही, काय नाही, खूप अडचणी. आता तुमच्यातल्या आज सांगितलं की पैर खूप अडचण आहे, ज्यांनी आम्हाला बैल दिला ना त्यांना शेवटी बैल मागावं लागेल, अशी क्रिया आपल्याला बघायला भेटत होती. काय सांगशील?
ते आहे की बघा आता कसं असतंय, आपला बैल गोलाला नसल्यावर समोरच्याला बी जरा वाईट वाटतच हो, असं होतच ते.
बर.
ते काय नाही, ते चक्र आहे.
असं असं मागितलं का बऱ्याच जणांना बैल?
मागतो काही नाही म्हणते ती, काही होय म्हणते ती, पळू म्हणते ती.
हा,
तेव्हा ही जोडी पाहिल्या तेव्हा तेव्हा गुलाबात राहिल्या.
हा ही दुसरी वेळच आहे, लय वेळ बी पळालेली नाही.
हम्म. यापूर्वी कुठले मैदान पडले?
विजोरी मैदान
बर.
तिथं फायनलचा गुलाल घेतला.
होय.
बर बर.
होय.
काय आहे? जाणवतं काय वेगळे पण काय जाणवतं जोडीचं वैशिष्ट्य पण काय जाणवतं?
वेगळे पण काय नाही, तर तर गुलाल त्यानं कसा घेतला होता, तीन महिना आम्ही जाग्या होतो.
बर.
तीन महिन्यानंतर आम्ही पहिल्यांदा तिथं गेलो होतो, तिथं त्यानं एक नंबर केला होता, काळ गाजवला.
हा. हा. बर.
त्यामुळे कसं आहे, आम्हाला ह्याचं काय वाटत नाही हो, त्यानं काय समध्या गोष्टी त्यानं केलेल्या आहेत त्या, त्यामुळं आम्हाला त्याचं काहीच वाटत नाही. सुख दुःख म्हणा, हे जय पराजय ह्या गोष्टी आम्ही नाही बाजूला ठेवल्या त्या समध्या.
ड्रायव्हर कोण होताच?
ड्रायव्हर सोन्या ड्रायव्हर रामसवाडे
बर. काय आहे त्यांच्याविषयी काय सांग?
का ना, त्यांची इच्छा होती, आज त्यांची इच्छा पूर्ण झाली.
बर बर. काय आहे?
सर्व सर्व ड्रायव्हरांची इच्छा आहे बाबा राजाची गाडी मारायची,
अ,
मग समध्याला बसवणार आपण.
हम्म.
मी समध्याला आता सुद्धा बोलवलं, चहा प्यायला या म्हटले समधी बायला पशी आपलं.
बर. अजून एक अ, महत्वाचा मुद्दा म्हणजे अ, एक अ, करार होऊन, अ, तुम्ही म्हटलेलं करार होणार आहे, व नक्की ते खरं आहे?
नाही अजून नाही झाला, होईल.
हा. बर, सुरू आहे ती प्रोसेस.
हा प्रोसिजर
तो अ, अ, का निर्णय घेण्यात आला?
काय नाही, आपलं असतंय असं सहज खालीच आपलं करायचं, एकमेका दोस्तीच ही करार होणार आहे.
हम्म बर.
म्हणजे असं काय नाही, दोस्ती खातरच करार होणार.
हम्म. बर बर. अ, अजूनही अ, पूर्ण रिकव्हरी झालेली नाही. आपण पाहू शकता मित्रांनो, जिद्द काय असते त्या आयुष्यात, जिद्दीनं कसं उभं राहायचं या नंदीकडनं शिकावं मित्रांनो. तीन पायावर पळतोय सर्व फॅनसाठी आणि मालकासाठी, त्याविषयी काय सांगा?
विषय फॅन्सचा आशीर्वाद भरपूर आहे, देवाचा आशीर्वाद आहे, आणि त्यात मग आपलं कष्ट ही तिन्हीची सांगड आहे.
हा. अजूनही अं, बाबा अं, एक पाय वरच धरतोय.
कारण आता ते का आता ते तुम्हाला आता नवीन सांगायची काय गरज आहे हो.
हा.
आता दोन वर्ष त्याला होत आले, ते दोन वर्ष झालं ते पायवरच आहे त्याचा.
हम्म. भरपूर त्याला अं, अं, दवाखाने केले, डॉक्टर केले, तरी पण तरी पण एवढा म्हणावा असा रिझल्ट.
अजून चालू आहे ते, अजून चालू आहे ते. नाही नाही काय नाही, अजून अजून चालू आहे दवाखाना त्याला.
हा.
पण तरी दमक आहे, तरी पोहतोय तीन पाया, म्हणजे जोक नाही तीन पाया.
दम
असा पहिलाच नंदी असेल की तीन पाया पोहतोय
नाही काय, मला कोणीतरी युट्यूबरनं सांगितलं होतं, कारण आम्ही त्या क्षेत्रात नव्हतो, कुठलं तरी पुसेगावचा एक बैल पळत होता असा,
हम्म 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 हम्म.
असा पुसेगावचा बैल पळत होता.
हा हा असा तीन पाया पळत होता असं कोणीतरी मला असंच बोलले होते.
पण
बर.
हा नाहीतर मला काय ते बैल मी बघितला नाही काय नाही, पण म्हणत होत.
तुमचे काल एक मित्र भेटलेले घरणिके गावचे, म्हात्रे बाबाच होते तुमचे, एकदम अं, अं, जिवलग होते.
हा हा हा
मग ते विचारलं त्यांना, बाबांना ओळखतो ओळखतो म्हटले, एकदम अं, भावकीतला आहे म्हटले.
हा हा हा
<laughs> म्हणजे अं, सर्वत्र भागामध्ये पण ओळखी झालेत म्हणावं लागेल, संपूर्ण महाराष्ट्रभर म्हणावं लागेल.
महाराष्ट्रभर म्हणा की भागात कसं म्हणून चालेल हो, भाग काय भाग पहिलाच वाळगतो, आपल्याला हे समधी वाळगते ते ना.
हम्म. हा. हा. बर. ड्रायव्हर आहेत का आता? या की, या की जरा.
दोन मिनिट नाही ना, तुमचा आज बोललं पाहिजे तुम्ही ना.
एक मिनिट, असं तुमच्या ह्यालाच राहू.
नाही ना,
मित्रांनो, सोन्या ड्रायव्हर आहेत रामोशीवाडीचे. नमस्कार.
नमस्कार.
काय किती दिवसाची इच्छा होती आज अं, घरणिकीच्या राजाची?
काही चित्र्याच्या गाडी जावा, चित्र इकडे आला तसं गाडी हाणतोय.
हा.
पहिल्यापासून गाडी आणत होतो.
बर.
मध्ये एक चार पाच मैदान माया पायाला लागल्यापासून मी नव्हतो हाणत.
हम्म.
परत आलो तसं बैल बोलायला लागतं.
राजाच्या गाडीवर अं, पहिल्यांदाच बसला.
राजाच्या गाडी पहिल्यांदा
बर, कशी चर्चा झालेली बाबांशी की बाबा अं, राजाच्या गाडीवर मला बसायचे वगैरे काय बोललेलं का?
नव्हतं असं काय. ते पैर आपलं आता ते पहिलवान करतात आमचं चित्राचं बालक, ते त्यांनी पायरा गेला की त्यांचं आपलं म्हणणं असते की बाबा आमचा ड्रायव्हर असेल, त्या हिशोबाने पैरा होतो.
बर. हम्म. बर. चित्राचे मालक पण सकाळी बोललेले ते यांचा चांगला टॉपचा पायरा आहे, सांगितलं नव्हता त्यांनी पण अं, शेवटी राजा निघाला.
हो, आई गाडी पहिली पळली होती, पहिल्यांदा पळा जाऊ एक नंबर केला.
हा. बर बर.
खाली तिकडे कुठेतरी पळली होती, विजोरीला पळली होती, तिथे एक नंबर केला होता.
वेजोरी वेजोरी वेजोरी
बर.
चांगली गाडी पळली.
काय बाबांविषयी काय?
बाबा रॉयल माणूस आहे. पहिली बी आमची ओळख आहे, मी आठ पडेल तालमीत होतो तेव्हापासूनची ओळख आहे, पण आपल्या एवढं जास्त संपर्कात नव्हतो आपण.
बर बर. पहिलवान आहे बर बर.
हो, पहिलवान तेरा वर्ष पहिलवान केली,
पहिलवान सोबत आता ड्रायव्हरशिप. बर.
पास केली पहिलवान.
आज गाडी बसताना काय जाणवला राजामध्ये फरक, कशी गाडी
धाकधूक नाही वाटत, कारण बैल पळणार आहे त्यामुळे मला काय वाटत नाही. रगड सगळे माहिती हो मोठा ते मोठा, तसं काही नसते. बैल पळला की
सेमी मध्ये होते, सेमी जेव्हा खाली जाताना आणि सेमी चांगलाच होता.
उलट गटाला असा विषय आला की आमची खेळ निघून गेली, नाही तर गटाला अजून मग जास्त गाडी नंतर दिला असतं, पण खेळ निघाल्यामुळं बैल डायरेक्ट मोकळा झाला. नशीब की गट आमचा पास झाला.
आज बाबा मामा आज यशच म्हणावं लागेल की ड्रायव्हर बसले आणि खूप दिवसात इच्छा होती की गुलाल भेटावा, ती आज जो जोकड मोडलेलं तरी गट पास झाला, म्हणजे खूप म्हणजे वेगळीच गोष्ट म्हणावं राजाची म्हणायची आज.
कसं आहे, जत जोकड मोडून म्हणजे दोट मोडून जी गाडी लागली तसंच आम्हाला जरा कळले की आपण आज गुलाला जाणार आहे. शी सिद्ध करून खोटं बी काय बी असू दे आपण
म्हणजे सिद्धच करून दाखवलं तिथं, तिथं आपलं टेन्शन नव्हतं सेमीचं कुठनं बी काय बसून देईल.
धाकधूक होती
हा
आज मैदानात एकच चर्चा आहे की बैल आज लय
सुरुवातीला, धाकधूक होती जरा.
दाखदुख म्हणजे कसं
पळलाय, सगळे म्हणतात की आज राजा लय पळला, सगळी चर्चा एवढी की राजा लय पळला.
आता राजा पाठीमागे सर्वांचा आशीर्वाद आहे आणि खूप जणांचे आज
चांगली गाडी. महत्वाचं म्हणजे या वाचत आहे गोष्टी सगळ्यात महत्वाचं आहे.
बाबा, अं, विक्रमी किंमत आलेली आहे राजाला, म्हणजे जवळपास कोटीच्या वर किंमत गेली, तरी पण राजाला दिला नाही तुम्ही. कारण का फॅन्सला दुखवायचं नव्हतं तुम्हाला.
फॅन्सला आणि हे आशीर्वाद आम्हाला मिळेल का हो? पैशानं कोण कोण आशीर्वाद विकत घेऊ शकतो का? हे ध्यानात ठेवायचं. आज तुम्ही तर तवर पोचला असता का? आमचं काही बंगलं बघायला पोचला असता का? का गाड्या बघायला पोचला असता? ते बैल आहे म्हणून तुम्ही आज आमच्या दाराला पाहायला होताय. शी महत्वाचा विषय आहे. पैसा आज आहे तर उद्या नाही तर, आणि पैसा कधी बी माणूस कमवू शकतो, हे ध्यानात ठेवायचं.
कमवू शकतो
पण ही कोण कमवू शकत नाही,
माणस, सर्व माणस माणसं आहेत तर महत्वाचे.
माणसं कमवू शकत नाही कोण सुद्धा. आणि माणसाची किंमत आणि माणसाची जी आशीर्वाद देण्याची हे आहे ती माणूस विकत घेऊ शकत नाही, ही पहिलं ध्यानात ठेवायचं.
तो आशीर्वाद मिळाला बास आहे आपल्याला. आणि मिळू द्या ना मिळू द्या तो प्रश्न वेगळा आहे, पण आशीर्वाद मिळणं गरजेचं आहे आणि तो आम्ही मिळवत राहणार.
किती वर्ष झालं पाहताय हे मै- निमसोडचं मैदान?
हे निमसोडचं मैदान अहो बरेच दिवस केलंय आम्ही, म्हणजे तसं हार मानून इथनं गेलो नाही आम्ही कधी.
हम्म.
मला वाटतंय चार वेळा एक एक नंबर केलाय.
चार वेळा एक नंबर केला. बर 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 बर, चालेल. धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल. आणि नक्कीच अं, आता पुन्हा एकदा उन्हाळा सुरू झालाय, जसं अं, ऊन जसं पडायला लागले तसा स्पीड वाढायला लागले पुन्हा एकदा. आणि नक्कीच आता पुसेगावचं मैदान येते, काय अपेक्षा काय राहतील आता?
गोलाला जाण्याची.
हा, आणि पायरा तेवढ्याच.
पायरा असो कसाही असो, पण अं, गोलाला जावावी एवढीच फॅन्स लोकांना सांगणार बाबा द्या आशीर्वाद, गोलाला जाऊ द्या राजाला.
हा. बर, एवढं. धन्यवाद.